आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Badlapur पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या उड्डाणपुलाचं आयुर्मान डांबराच्या थरामुळे तब्बल दहा वर्षांनी घटल्याची धक्कादायक बाब व्हीजेटीआयनं दोन वर्षापूर्वी स्ट्रक्चरल ऑडिट करून समोर आणली होती. मात्र दोन वर्ष पालिकेनं याकडे दुर्लक्ष केलं असून त्यामुळे उड्डाणपुलाला धोका निर्माण झालाय. त्यामुळे हा पूल कोसळल्यास पालिका जबाबदारी घेणार का, असा सवाल भाजपचे माजी नगरसेवक Sambhaji Shinde यांनी उपस्थित केलाय. बदलापूर पूर्व पश्चिमेला जोडणारा उड्डाणपूल वीस वर्ष जुना असून पुलाचा स्लॅब कॉन्क्रीटचा आहे. हे स्लॅब एक्सपॉशन जॉईंटने जोडलेले असून ते जॉईंट मोकळे ठेवावे लागतात, जेणेकरून पुलावरून एखादं अवजड वाहन गेल्यास स्लॅबवर कमी भार पडतो. मात्र बदलापूरच्या उड्डाणपुलावर दरवर्षी खड्ड्यांवर उपाय म्हणून डांबराचं पॅचवर्क केलं जातं. या पॅचवर्कमुळे पुलाचे जॉईंट्स बुजले असून त्यावर तब्बल दहा इंचाचा डांबराचा थर जमा झालाय. या पुलाचं व्हीजेटीआय संस्थेकडून दोन हजार एकवीस साली स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं होतं. त्यांच्या दोन हजार बावीस साली दिलेल्या अहवालात या डांबराच्या थरामुळे पुलाचं आयुष्य दहा वर्षांनी कमी झाल्याचं नमूद करण्यात आलं होतं. तसंच यावर उपाय म्हणून पुलावरील सर्व डांबर काढून तंत्रशुद्ध मास्टिक अस्फाल्ट पद्धतीने पॅच मारण्याची आवश्यकता असल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलं होतं. मात्र तब्बल दोन वर्ष या अहवालाकडे दुर्लक्ष करत पालिकेकडून पुलावर डांबराचे थर मारण्यात आले. त्यामुळे पुलाला अधिकच धोका निर्माण झाल्याचा दावा करत भाजपचे माजी नगरसेवक Sambhaji Shinde यांनी हा अहवालच समोर आणलाय. तसंच पालिकेच्या दुर्लक्षामुळे जर हा पूल कोसळला तर त्याची जबाबदारी पालिका घेणार का, असा सवालही उपस्थित केला जातोय.
कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या वतीने दोन हजार चार साला साली या पुलाचं काम पूर्ण झालं. गेली वीस वर्ष या पुलावर दरवर्षी खड्डे पडल्यानंतर असे डांबराचे लेअर दरवर्षी टाकले जातात. त्याच्यामुळे या पुलावर दहा इंचाचा लेअर तयार झालेला आहे. याचे सगळे कन्स्ट्रक्शन जॉईंट बुजले गेलेले आहेत. त्याच्यामुळे या पुलाला धोका निर्माण झालेला आहे आणि तसा अहवाल व्ही जे टी I G संस्था आहे याच्यामार्फत या ठिकाणी नगरपालिकेला सबमिट केला आहे. स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये या पुलाचं पूर्णपणे दहा इंचाचा लेअर काढून पर कायमस्वरूपी त्याच्यावर प्रॉपर लेअर टाकावा असं सजेशन दिलेलं आहे. परंतु तर तरी पण दरवर्षी नगरपालिका याच्यावर सातत्याने डांबराची लेअर टाकते आणि त्याच्यामुळे या पुलाला धोका निर्माण झालेला आहे. हा पूल जर उद्या काय याच्यावर अपघात घडला त्याची संपूर्ण जबाबदारी नगरपालिकेची राहील आणि नगरपालिका या पुलावर अपघात होण्याची वाट पाहत आहे का, हा पूल पडण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न या शहरातील नागरिकांना त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि व्हिजिट या अहवालाला सुद्धा नगरपालिकेने केराची टोपली त्या ठिकाणी दाखवलेली आहे.
तर याबाबत बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना विचारलं असता व्हीजेटीआयच्या सूचनेनुसार लवकरच पुलाची डागडुजी केली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र तरीही दोन वर्ष वाया का घालवले हा प्रश्न कायम असून त्यामुळे आता बदलापूरकरांच्या या एकमेव पुलाचं आयुर्मान भविष्यात घटतं की वाढतं हे पाहावं लागणार आहे. साठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने.
Nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.